हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आज आहे ना आपण आळूची वडी बनवणार आहोत, जरा वेगळ्या पद्धतीने सारण भरून केलेली आळूची वडी. त्यासाठी बघा मी मोठी मोठी अशी स्वच्छ अशी पानं धुवून घेतलेली आहेत. आमची गावची छान अशी मोठी मोठी पानं आहेत पहा. आणि मग त्याचा मागचा भाग आहे ना हा आपण काढून घेणार आहोत, एकदम असा हा जाड भाग आहे तो काढून घेणार आहोत. नंतर पहा हे मी बेसन पीठ, तांदळाचं पीठ, लाल तिखट, आलं लसूण पेस्ट आणि थोडेसे पांढरे तीळ आणि लिंबू पिळून पीठ भिजवलेलं आहे. आणि आता त्याच्या सारणासाठी काय करणार आहोत आपण, हे पहा एक मोठं भांडं घेतलेलं आहे. हे पहा मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण खोबरं घालणार आहोत, सुक्कं खोबरं घालायचे, त्याच्यात थोडासा लसूण घालायचे, थोडंसं आलं घालायचे, पांढरे तीळ घालायचे दोन चमचे, थोडेसे दोन चमचे शेंगदाणे घालायचे, चवीनुसार मीठ घालायचे त्या सारणामध्ये आणि थोडं लाल तिखट घालायचे सारणापुरतंच, कारण आपण हे बेसन पीठ कालवले ना त्याच्यामध्ये पण तिखट घातलेलं आहे, सारणामध्ये पण थोडं घालायचे. थोडीशी हळद, थोडंसं धना पावडर आणि जिरा अर्धा चमचा. आता हे ना सारण मी मिक्सरमध्ये फिरून घेते आता. तर हे पहा आपलं आता सारण झालेलं आहे. असं जरा मोठं मोठंच ठेवलेलं आहे मी, ते दाताखाली लागलं ना वडे खाताना खूप छान लागतं. हे पहा किती छान असं दिसतंय पहा, चवीला पण तेवढंच छान लागतं. हे पहा त्यात मी थोडीशी साखर घालतीये आणि छान असं छान असं आंबट गोड चव लागते, कारण आपण लिंबू पण पिळलेलं आहे. गुळ असेल तर गुळ पण घालू शकता, माझ्याकडे गुळ नाही म्हणून मी थोडी साखर घातलेली आहे. आता हे सारण मिक्स झालेलं आहे. हे पहा आता प्रत्येक पानाचा आहे ना हा भाग काढून घ्यायचा कसा, तर हे बघा आता सर्व पानांचा मी असंच काढून घेते. हे पहा आता आपण आळूवड बनवून घेऊया. मी सर्व पानांचा आता काढून घेतलेला आहे. आता माझ्याकडे ना खूप मोठी मोठी पानं आहेत ही पहा, त्याला असं लावून घ्यायचे, सगळीकडे व्यवस्थित असं पसरून घ्यायचे.
हे पहा, मग त्याच्यावर आपण हे सारण असं पसरून घ्यायचंय. आता त्याच्यावर दुसरं परत पान ठेवून घ्यायचंय आणि ते अशी ह्या बाजूला करायचं शेंडा असं पानाचा. त्याला परत आपण पीठ लावून घेणार आहोत. हे पहा, त्याच्यावर आता पुन्हा आपण सारण पसरून घेणार आहोत. एकदा नक्की करून पहा अशा पद्धतीने, खूप टेस्टी लागतात अशी या वड्या. आता मी तीन तीन पानांची एक वळकुटी रोल बनवणार आहे. आता हे पुन्हा इकडल्या बाजूला असं विरुद्ध दिशा करायची आहे. पुन्हा आपण पीठ लावून घेणार आहोत. आता पुन्हा सारण लावून घेणार आहोत. आता हे पहा असं मुडपून घ्यायचे, पुन्हा असं मुडपून घ्यायचे. हे पहा, आता जाडसर अशी आपली वळकुटी बनणार आहे. वळकुटी म्हणजे रोल बनणार आहे. पुन्हा असं सारण लावायचे आणि मग आपण असं रोल करून घेणार. कुकू काय करते? हे पहा, हे असे रोल बनवून घ्यायचे आपल्याला आणि मग आपण कुकरला लावून घ्यायचं किंवा असं वाफून घ्यायचं पातेल्यात चाळणी ठेवून. हे पहा किती जाड असा रोल झालेला आहे. थोडं पोकळ असेल तर तिथं आपण थोडंसं असं पीठ लावूया आणि घट्ट असा आपला हा रोल तयार करून घ्यायचा आहे. हे बघा माझा रोल झालेला आहे. मी आता सर्व रोल असेच बनवून घेतेय. हे पहा, हे तीन रोल झालेले आहेत चांगले मोठे मोठे. आता मी या प्लेटला तेल लावून घेतलेलं आहे आणि कुकरमध्ये ठेवून घेते. तर हे पहा, कुकरमध्ये आपल्या रोल ठेवून घेतलेले आहेत आळूचे. आता त्याला तीन शिट्ट्या करून घेऊ, तीन ते चार शिट्ट्या करायच्या. छान असं मस्त शिजून निघतात, वाफून निघतात. मग मग नंतर तळून घेऊया. हे पहा कुकरमधून हे पहा कुकरमधून काढून घेतलेल्या आहेत वड्या, थंड पण झालेल्या आहेत. नंतर मी फ्रीजमध्ये ठेवल्या होत्या एक तासभर. तर आपण आता या वड्या कट करून घेऊया. पातळ पातळ अशा छान कट करायच्या आहेत. ह्या मसाल्यामुळे ना वड्यांची टेस्ट छानच लागते वेगळी. असं आपण सारण केलेलं आहे ना वड्यांचं, त्यामुळं छान अशी टेस्ट लागते. हे पहा छान असं वड्या कट करून झालेल्या आहेत. आता दुसऱ्या पण अजून कट करते.
तर हे पहा छान अशा आपल्या वड्या मी कट करून घेतलेल्या आहेत पहा. आता आपण तेलात गरम करून घेऊया. मी तळून नाही घेणार, गरम करणार आहे तेल टाकून. हे पहा आपला तवा गरम झालेला आहे. आता तेल टाकूया. तुम्ही या वड्या तळू पण शकता, तळल्यावर पण खूप छान लागतात. बघा आपलं थोडं तीळ घालते मी आतमध्ये पण सारणामध्ये आपण पीठ कालवलं बेसन पीठ त्यामध्ये तीळ घातलेले आहेत. छान असं पुन्हा आपण आता तेल घालून घेणार आहोत. आता एका बाजूने होऊन द्यायच्या दोन मिनिट, नंतर दुसऱ्या साईडने. हे पण आता आपण उलट्या करून घेऊया. दोन मिनिट झालेले आहेत. हे पहा किती सुंदर अशा दिसतात, तीळ पण अशा किती छान दिसतात पहा. तीळ ते आपल्या शरीरासाठी किती चांगले असतात, हाडं बळकट होण्यासाठी. हे पहा हे पहा आपल्या वड्या झालेल्या आहेत. आता ते मी काढून घेते आणि बाकीच्या अशाच करून घेते वड्या. तर हे पहा सगळ्या आपल्या वड्या झालेल्या आहेत. तुम्हाला जर माझी वड्यांची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन रेसिपी रोज पाहायला मिळतील. आपल्या वड्यांची रेसिपी तयार.